आता मित्रांनो, आपल्या लेगचा वर्कआउट करायचा आहे, म्हणजे कमरेखालची चरबी कमी करण्यासाठी याचा खूप जास्त मदत होणार आहे तुम्हाला. आता लेगचं वर्कआउट करण्याच्या अगोदर तुम्हाला स्ट्रेचिंग करायची. स्ट्रेचिंग सगळ्यात जास्त महत्त्वाची. जर स्ट्रेचिंग चांगली केली नाही तुम्ही, तुम्हाला इंजुरी होऊ शकते, वाम पण येतात पायाला. तर चला आपण आता लेग वर्कआउटची स्ट्रेचिंग करणार आहे. सरळ असं राऊंड फिरायचं आहे, दहा राऊंड लेफ्ट साईडचे, दहा राऊंड राईट साईडचे, बरोबर. असं केल्याच्या नंतर सरळ हात वरती करायचे रिलॅक्स मोडमध्ये आणि जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला जाणार नाही सुरुवातीला, तुमची तब्येत जास्त असल्यावरती सावकाश टच करायचे, खाली टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. असे तुम्हाला दहा वेळा करायचे. आता दुसरा प्रकार, कमरेला हात ठेवायचा आहे आणि मागं झुकायचं आहे असं. याचे पण तुम्हाला असे दहा वेळा करायचे. आता दुसरा प्रकार, दोन असे सरळ असे हात धरायचे, एकदा डाव्या साईडला वळायचे, एका राईट साईडला असं पूर्ण पायी जागेवरतीच आहे, फक्त माझी कंबर वळती आहे बघा. आता असं झाल्याच्या नंतर आता काय करायचं तुम्हाला, हे पाय क्रॉस करायचे, दहा वेळा करायचे, एकदा राईट एकदा लेफ्ट पाय करायचा आहे. सर्दी झालेली आहे थोडीशी मला, दाखवते तुम्हाला. आता बघा असं तुम्हाला थांबायचं आहे, होल्ड करायचं आहे असं, किंवा नॉर्मली नुसते असे बसलात तुम्ही होल्ड करून तरी पण चालतंय, काय फरक पडत नाही. हळूहळू तुम्ही शिकणार आहे, का पहिल्या दिवशी कोणी परफेक्ट होत नाही. मी तरी कुठून सुरुवात केली, डायरेक्ट सगळं थोडी शिकलो होतं, हळूहळू मी पण शिकलो. आता नॉर्मल, आता सगळ्यात पहिला सेट तुम्हाला स्क्वॉट मारायचे. आता स्क्वॉट मारायचे कसे ते लक्षपूर्वक पहा. तुम्हाला थोडंसं अंतर घ्यायचे, शोल्डरच्या थोडंसं किंचित मागं अंतर घ्यायचे, पाय स्ट्रेट नाही ठेवायचे, थोडेसे असे बाहेर काढायचे, बरोबर. म्हणजे असे पाय ठेवायचे तुम्हाला, असे असे पाय पाहिजे तुमचे, बरोबर. आणि मग तुम्हाला उठाबशा मारायचे आहेत, जे पैलवान मारतात त्या टाईपमध्ये, फक्त असे लॉक करायचे हात, सरळ उठायचे, बसायचे, उठायचे, बसायचे. असे तुम्हाला दहा दहाचे तीन सेट मारायचे. जातीन तेवढे मारले तरी काय हरकत नाही. साईडचं बघा पोश्चर कसं असलं पाहिजे तुमचं. सुरुवात तुम्हाला परफेक्ट जमणार नाहीये, चुकणारच आहात तुम्ही, पण सुरुवात केल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू तुम्ही परफेक्ट होत जाणार. याचे तुम्हाला तीन सेट मारायचे पंधरा पंधरा रेपिटेशनचे. आता ज्या लोकांचं वजन जास्त आहे त्यांना स्क्वॉट मारायला जमतच नाहीये, त्यांनी काय करायचं माहिती का, सरळ तुमचा बेडपाशी उभं राहायचं, असं सरळ बेड असेल किंवा खुर्ची असेल, सरळ असं बसायचंय, खुर्चीवरती बसायचंय, परत उभं राहायचंय, बेडवरती बसायचंय, परत उभं राहायचं, एवढंच. की असं एवढं हाफ जरी वर्कआउट केलं तुम्ही तरी काय हरकत नाहीये, हळूहळू हळूहळू तुमच्यात इम्प्रुव्हमेंट होणार आहे. तर दुसरा, ज्यांना स्क्वॉट मारायला जमतायत त्यांनी डंबेल घ्यायचे अडीच किलोचे, पाण्याचं कॅन्ड घेतलं तरी पण चालतंय, मोठं हातात असं असं धरायचंय सरळ सरळ, आणि याचे पंधराचे तीन रेपिटेशन मारायचे.
साईडनी पण दाखवतो तुम्हाला. झाला स्क्वॉटचा वर्कआउट. आता सिंगल डंबेलने वर्कआउट कसा करायचा पाहून घ्या. डंबेल असा पकडायचा आहे, दूर अंतर घ्यायचं आहे मस्तपैकी. तुम्ही जरा जास्त दूर बघा अंतर किती आहे माझं, आणि हाफपर्यंतच खाली जायचं, इथपर्यंतच. वरती यायचं परत. याला आपण सुमो स्क्वॉट म्हणतो. याचे तुम्हाला तीन सेट पंधरा रिपिटेशन घ्यायचे आहेत. याच्यानंतर आता आपल्याला लंजेसचं वर्कआउट करायचं आहे. आता लंजेस जर अवघड प्रकार आहे तर ते पहा पहिल्यांदा काय करायचं, डंबेलचा वापर करू नका तुम्ही स्टार्टिंगला. कमरेवरती हात ठेवा असे, दोन पाय असे सरळ ठेवलेले तुम्ही. जर एक पाय पुढे टाकायचा असा, बरोबर, थोडं जास्त पुढं नाही, थोडंच अंतर ठेवायचं आहे आणि असं खाली झुकायचं आहे, बरोबर. थोडासा पाय बाहेर गेला तरी काय हरकत नाही आहे. असे तुम्हाला एका पायाचे पंधरा रिपिटेशन आणि दुसऱ्या पायाचे पंधरा रिपिटेशन करायचे. असे दोन्ही पायांचे मिळून एक सेट कंप्लीट होणार आहे तुमचा. असं तुम्हाला तीन सेट मारायचे. पहिल्यांदा एकच मारा, हळूहळू हळूहळू तुमची स्टॅमिना वाढत जाणार आहे. पहिल्या दिवशी परफेक्ट नाही जमणार आहे तुम्हाला. वन टू थ्री असं करायचं. परत पाय जवळ घ्यायचा तुम्हाला, नंतर लेफ्ट पाय परत पुढे टाकायचा थोडासा. लक्षात घ्या, अंतर एवढं नाही घ्यायचं, एवढं घ्यायचं थोडंसं, दोन पावलं पुढं फक्त, जास्त नाही घ्यायचं, दीड पाऊल किंवा दोन पावलं पुढं. जमतंय, खूप सोपं आहे, जमणार आहे तुम्हाला. हे लेगचं वर्कआउट करायचं आहे तुम्हाला. असं लेगचं लेग वर्कआउटचा आता पुढचा सेट असणार आहे आपला ह्याच्यासाठी. आता ज्या लोकांचं वजन जास्त नाही किंवा ज्या लोकांचं वजन जास्त पण आहे पण त्यांना अशा दोरउड्या मारायला जमतात, म्हणजे नॉर्मल अशा, त्यांचे गुडघे दुखत नाही. पण ज्यांचं खूप वजन आहे, त्यांचे गुडघे दुखत आहे, त्यांनी हा वर्कआउट करू नका, त्यांनी उड्या मारू नका. पण जे ठीकठाक वजन आहे तरी त्यांना चांगली हेल्दी बॉडी ठेवा. तुम्ही अशा उड्या मारायच्या आहे. आता असे तुम्ही किती पण सेकंद मारू शकता तुमच्यानुसार. तीस तीस सेकंदाचे तीन सेट घ्या किंवा चार सेट घ्या, काय हरकत नाही. आता बघा उड्या कशा मारतो. फक्त तुम्हाला पुढच्या पंजावरती उड्या मारायच्या, बरोबर. आता अजून लोक ज्या लोकांना हे वर्कआउट जमतच नाही, मग तरी पण पायाचा वर्कआउट करायचा, बरोबर. तुम्ही काय करू शकता, उभं राहायचंय, पायावरती उभं राहायचं, परत खाली करायचंय, उभं राहायचंय, असं करायचंय. बघा पायाकडे लक्ष ठेवा माझं, असं करायचंय. तुम्ही डंबेल घेऊन पण हातात करू शकता, असे डंबेल पकडायचे, डंबेल हातात पकडायचे.
हा, असे तुम्हाला पंधरा रिपिटेशन आणि तीन सेट घ्यायचे. आता लेगचं वर्कआउट तुमचं संपलेलं आहे मित्रांनो. आता लेगचं वर्कआउट संपलं तरी पण, वर्कआउट संपल्यावर तुम्हाला तरी पण तीस चाळीस मिनटं डेली चालायचं आहे, प्लस हे वर्कआउट करायचं आहे. हा दुसऱ्या दिवशीचा वर्कआउट आज संपलेला आहे आपला. आता काय करायचं आपल्याला तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी फक्त कार्डिओ करायचा आहे. कार्डिओच्या दिवशी काय करायचं हे मी तुम्हाला सांगतोय. असं तीन दिवसाचं आपलं शेड्यूल असणार आहे, हे तुम्ही कंटिन्यू करायचं आहे. तीन दिवस आपल्या परत पहिल्यापासून चालू करायचं आहे. दादा का तुम्हाला दाखवतो मी.